नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सगळी आपली झाली आहे ड्रेसिंग विसिंग मारून. तर आपण जाता जाता आता इथं मंदिरामध्ये आलोय शंकराच्या. तुमच्या गावाला गेल्यावरती आम्ही वावरात बोलतो, तुम्ही काय बोलता शेतात वगैरे रानात काय बोलत असाल तर कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि मी आलतो गावाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावाला आहे त्यामुळं पूर्ण गाव एक्सप्लोअर म्हणजे गावचा व्हिडिओ असणार आहे पूर्ण आपला हा ब्लॉगमध्ये. तर आंघोळ वगैरे झाली आणि आजचा काय विषय नाही, काल मुंबईवरून आलो, सकाळी आलो आणि नाश्ता वगैरे करतोय आता इथं. मस्त ब्रेड वगैरे काकींनी दिलेत, आता चहा वगैरे आहे. आणि कालच मला यायचं होतं गावाला, तर मी भावाला फोन वगैरे केला होता, बोललो काय नियोजन काय करणार आहे वगैरे. तर एक भाऊ पुण्याला आहे आणि एक इथं आहे, आणि तर मग एकाला कॉलेजमध्ये जायचं, बोललो चल ठीक आहे चालन चालते, मग चला पटापटा नाश्ता करूया आपण, बघू कसं काय. तर आता आपण तयारी वगैरे सगळी आपली झाली आहे, ड्रेसिंग विसिंग मारून एकदम पद्धतशीर. भाऊ पण रेडी झाले बघा, तुम्हाला दाखवतो फुल भावाने एकदम ड्रेसिंग विसिंग मारले, गॉगल बिगल घातलाय फुल कोल्हापुरी वगैरे. तर हा माझा भाऊ आहे, याचं नाव रितेश डोके, चुलत भाऊ आहे माझा. तर चला तर मग आपण आता निघूया, आपल्याला जायचं आहे भावाच्या कॉलेजला. तर मंडळी आपण आलो होतो आणि कॉलेजपाशी ओरल वगैरे झाले. भाऊ फर्स्ट इयरला आहे आता. गॉगल कसा वाटतंय बाय the way, चांगला वाटतं ना? भावानी कालच घेतलं, आपण आता घेऊन टाकू डायरेक्ट. भावाला बोलू राम राम,
म्युझिक.
आपला त्याला देऊ आणि आपण हा घालू. कसं वाटतंय कमेंट करून सांगा, मस्त आहे ना? हां जाऊ आणि जरा आता नाश्ता वगैरे करूया, कारण की तर आपण जाता जाता आता इथं मंदिरामध्ये आलो आहे शंकराच्या. करजुली म्हणून गाव आहे, जाता जाता मंदिरात जाऊ बोललो पाया पडून. तर मंदिर बघा किती भारी आहे, एकदम शांतता आहे.
दर्शन वगैरे घेतलं आहे आपण आणि मंदिराचं बांधकाम बघा किती एकदम भारी केलं आहे, एकदम मस्त असं. बाजूला गार्डन वगैरे बारीक पोरांना खेळण्यासाठी एकदम मस्त असं केलं आहे. खाली रुमा वगैरे आहेत आणि वरती मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मग आता आपण निघूया घरी जायला. तर आपण आलोय आता पवनचक्की बशी, बघा एकदम जवळून. इथं आल्यावरती त्यांच्या फिरतायत तर आवाज येतोय, थोडा थोडासा आवाज येतोय. तुम्ही बघितला असेल कधी रोडनी जाताना हायवेनी वगैरे पवनचक्क्यांची पातं ट्रेलरवरती ठेवलेलं असतं, ते घेऊन जात असतात एका जागेवरून एका जागेवरती. ते एका गा पाना एका गाडीवरती एक पान असते, हे तर एका प- पवनचक्कीला तीन पान आहेत. विचार करा बघा किती मोठं दिसतंय बघा ते, जवळ आल्यावरती दिसतंय एवढं मोठं आहे. येतोय का आवाज तुम्हाला पण? तर चला, अनुभव एकदम बेस्ट होता. जरा फोटोशूट वगैरे करूया आणि जाऊ खाली. खाली गाडी पार्किंग केली आहे खूप. तर घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय, चेंज वगैरे केले आणि जेवायला बसलोय डायरेक्ट. तर जेवायला कढी, भाकर आणि लसणाची चटणी आहे. तर चला मग जेवण करतो आता. तर मंडळी आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि आज गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण पण घरापाशी गुढी उभारली आहे बघा, वन टू. तर पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता जरा वावरामध्ये जायचं आहे. तुम्ही तुमच्या गावाला गेल्यावरती आम्ही वावरात बोलतो, तुम्ही काय बोलता शेतात वगैरे रानात काय बोलत असाल तर कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तर बोलतो आम्हाला वावरात जायचं आहे काम करायला. आता जरा Tactor घेऊन फणायला जायचं आहे आम्हाला. तर चला चेंज करूया, ट्रॉली जोडलेली आहे तर चेंज करू आपण आता.
तर चला आता आपण जाऊया. आणि हाच तो मुलगा जो पुण्यावरून काल आला होता. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काम धंदे बघा जरा.
हा
काम धंदे बघा जरा.
अच्छा, हमको सिखा रही।
तर चला आता आपण जाऊया, काही विषय नाही, ते आपण कट करून टाकूया जे काय बोललंय.
यही नहीं, अभी और सुनिए।
बोलता नहीं, करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता।
करके दिखाता हूँ। फिर
तर चला आपण निघूया आता. फन्नी वगैरे आपली जोडून झालेली आहे, निकलते हैं. तर आपण पोचलो आता वावरामध्ये. ह्या वावरामध्ये आपल्याला फन्नी मारायची आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणजे गावाला सुट्टीला वगैरे यायचो तर तेव्हा Tactor चालवायचो. आणि लॉकडाऊनमध्ये तर तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊन होतं, त्यामुळे मी एकदम प्रो झालो Tactor चालवायला. तर आता चला सुरुवात करूया. मग भाऊ गेलाय पुढं, ते साईडला ठिबक सिंचन असतं, ते आपल्या वावरामध्ये होतं, मग ते एक साईड राहिली असती त्यामुळे तो साईडला टाकतोय तिकडं. तर चला सुरुवात करूया आपण. पुन्हा एकदा खूप दिवसानंतर Tactor वरती बसतोय.
हा.
तर आपलं फरून वगैरे झाले बघा, तुम्हाला मागं दिसत असेल. तर आपल्याला आता दुसऱ्या वावरात जायचं आहे, तर चला निघूया तिकडे जायला. दोन वावर आहेत छोटे छोटे. तर आता आलोय आपण घरापाशी, बघू शकता तुम्ही इथं आपलं घर आहे पाठीमागं. या वावरामध्ये आपल्याला इथं आणि खालच्या वावरामध्ये फन्नी मारायचे. तर चला सुरुवात करूया. तर आपलं काम झालेलं आहे आता, एकच लास्टचा राऊंड राहिला आहे आणि ह्या वावरातलं आपलं सगळं झालं एकदम ओके, फायनल डन. आधी नांगरून ठेवलं होतं, आता फन्नी मारली बघा, एकदम दिसत असेल तुम्हाला मस्त मध्ये. आता इथलं पण झालंय, लास्टचा राऊंड राहिलाय, शेवटचा राऊंड आहे. त्यानंतर आपण घरी जाणार आहे आता. चला, आपलं काम झालेलं आहे, संपलेलं आहे. इथून इथून स्टार्टिंग केली होती, तिथंच एंड झाले आणि आपलं घर इथंच आहे. आता आलोय घरी, ताण लागले म्हणून पाणी पिऊ. काय मांजर बघा, काय काय आला, झोपली होती मी, आलो तशी लगेच म्याव म्याव चालू झाले. काय का काय आलं? आपलं काम झालं आणि आता आपण चाललोय फोटोशूटला. भावाचा प्लॅन होता, दोन दिवस झाले या मुंबईवरून येतानाच वगैरे, म्हणजे त्यांनी प्लॅन वगैरे केला होता. तर आता आम्ही चाललोय फोटोशूट करायला. संध्याकाळी आता साडेपाच वाजलेत, मस्त सनसेटचा व्ह्यू घेत घेत फोटो काढूया बोललो, त्यासाठी बुलेट घेतले आम्ही खास बघा. तर जाऊ पटापटा आणि व्ह्यू बघा किती भारी दिसतोय मस्त मध्ये. तर चला जाऊया.
तर लोकेशनला आम्ही आलो आणि फोटोशूट वगैरे चाललाय आमचा. बघा कॅमेरे वगैरे फुल बुलेट पण आहे. लोकेशन बघा काय भारी आहे. हॉटेल आहे, एकदम मस्त लोकेशन आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.